नमस्कार सर, हे तुमचं क्षेत्र आहे आणि या क्षेत्रानुसार आपण तुमच्या क्षेत्राला भेट दिली होती आणि क्षेत्रानुसार आपण मॅपिंग केलं, प्रत्येक क्षेत्र मोजलं आणि त्यानुसार तुम्हाला मी आता ह्या क्षेत्राची लागणारी झाडं आणि तुमचा हा संपूर्ण प्लॅन मी समजून सांगतो सर. हे तुमचं गेट, इथून एंट्री आहे तुमची. इथं झाडं आहेत दोन्ही बाजूनी नारळाची. हा तुमचा रस्ता आहे आणि रस्त्यानंतर हे तुमचं फार्म हाऊस आहे. फार्म हाऊस नंतर ही पहिले मोकळी जागा आणि ह्या मोकळ्या जागेतला पहिला प्लॉट तुमचा फार्म हाऊस जिथे आहे तिथं 1 नंबरचा प्लॉट. तर प्लॉटची आपण जी रुंदी आहे ती 150 फूट आहे आणि लांबी त्याची 300 फूट आहे. अशा प्रकारचा हा प्लॉट. आणि ह्या प्लॉटमध्ये पहिल्या प्लॉटमध्ये आपल्याला इस्रायल तंत्रज्ञानाने आंबा फळबाग लागवड करायची आहे. म्हणजे 3 बाय 12 फुटावर तुम्ही सुचवल्याप्रमाणे किंवा आपल्या टेक्नॉलॉजीप्रमाणे लागवड करायची आहे. तर इथे आपल्याला 1200 झाडं बसतात पहिल्या प्लॉटमध्ये, फार्म हाऊस सोडून 1200 झाडं बसतात. आणि मग असं आपण जातो, ह्या रस्त्याने गेल्यानंतर हा तुमचं पोल्ट्री फार्मचा शेड आणि हा तुमचा पश्चिमेकडील हा दुसरा प्लॉट, 2 नंबरचा प्लॉट. तर याची लांबी आपण 200 बाय सॉरी रुंदी त्याची 200 फूट आणि लांबी 190 फूट आहे. तर या ठिकाणी आपल्याला झाडांची संख्या 3 बाय 12 फुटावर 1536 बसते सर. हाच प्लॉट आपण पुढं जातो आणि पुढं असं आपण अशा पद्धतीने कव्हर करतो. आणि हा तुमचा तिसरा प्लॉट आहे. या तिसऱ्या प्लॉटमध्ये तुमच्या दोन्ही बाजूनी एक एक पोल्ट्री फार्मचं फार्म आहे आणि मधीची जागाची शिल्लक आहे त्याची दोन पोल्ट्री फार्ममधील रुंदी आहे 180 फूट आणि लांबी आहे 300 फूट. तर त्या ठिकाणची झाडांची संख्या 3 बाय 12 फुटावर 1500 बसते. म्हणजे असं जर आपण टोटल हिशोब केला तर पहिला प्लॉट तुमचा 1200, दुसरा प्लॉट 1536 आणि तिसरा प्लॉट 1500, असे टोटल 5430 झाडं इथे बसतात. तर जवळपास आपल्याला यामध्ये पॉलिनेशनसाठी 10% ही झाडं घ्यायची आहेत. तर ह्या 5436 मधून 10% आपल्याला इतर म्हणजे दशेरी, राजापुरी, हापूस किंवा इतर जी झाडं आपल्याला पॉलिनेशनसाठी पाहिजे ती आपण घेऊ आणि उरलेली सर्व झाडं ही केशरची आपण ह्या सर्व प्लॉटमध्ये व्यवस्थितपणे आपण बसू. प्लॉटमध्ये झाडं बसवताना आपण काय केलं की रुंदीच्या बाजूने लांबीकडे अशा ओळी केलेल्या आहेत, जेणेकरून आपल्याला झाडांची संख्या पण मेंटेन होते आणि आपली जागा पण वाया जात नाही. ह्याच पद्धतीने ह्या पण प्लॉटमध्ये केलं, सेकंड प्लॉटमध्ये आणि थर्ड प्लॉटमध्ये सुद्धा आपण अशा पद्धतीने केलेलं आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा.